रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगर व खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ राजगुरुनगर यांच्या संयुक्त विद्यमानं ज्येष्ठ नागरिकांसाठी मार्गदर्शन शिबिर राजगुरुनगर येथे आयोजित करण्यात आलं होतं. सदर शिबिरामध्ये राजगुरुनगर खेड पोलीस स्टेशनमध्ये नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे साहेब यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले, पोलीस खातं हे ज्येष्ठ नागरिकांना प्रत्येक समस्येसाठी सदैव उभं राहील अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. आपला ज्येष्ठ नागरिक संघाचा हा गप्पा मारण्याचा कट्टा सदैव भरलेला राहू द्या. कदाचित कुणी गैरहजर राहत असेल तर त्याला प्रतिकात्मक दंड करा, कारण आपण इथे येत राहिलात तर आपली प्रकृती व मानसिकता चांगली राहील. त्यामुळे आपले उत्तर आयुष्य आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही, असं मार्गदर्शन केलंय. याप्रसंगी राजगुरुनगर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अजिंक्य रणदिवे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान मधुकर खेडकर, अध्यक्ष खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ यांनी भूषवलंय. रोटरी क्लब राजगुरुनगर हे नेहमीच समाजोपयोगी कामात अग्रेसर असून यापुढे देखील ज्येष्ठ नागरिक संघात अशा प्रकारे समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करून मदत करतील असं प्रतिपादन केलं आहे. रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगरचे अध्यक्ष राजन जांभळे, सतीश शेठ नाईकरे यांनी आपले विचार व्यक्त केलेत. यावेळी गटशिक्षण अधिकारी सिद्धार्थ चव्हाण, राष्ट्रपती पारितोषिक विजेते जी आर शिंदे, व्ही एम भोर, पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद शिंदे, बाळासाहेब गवते, बाळासाहेब सांडभोर, सुनील वाळुंज, रवींद्र काळे, हिरामण पडवळ, अशोकराव घुमटकर, मोहन काशीद, अनंत भालेकर, राजगुरुनगर सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अविनाश कहाणे, अविनाश कोहिनकर, राहुल शेठ वाळुंज, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव एकनाथ वाळुंज यांनी केलं, तर आभार रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगरचे सचिव ॲडव्होकेट अक्षय पाटोळे यांनी मानले.